कमिशनरला भेटण्यासाठी किसान सभा असेल, सिटू असेल आणि सगळ्या संघटना असेल, मजूर युनियन असेल, परंतु जर ह्यांना जाग आणायची असेल तर गावाचे गाव तुम्हाला पेटवावं लागते, उठवावं लागते. पूर्ण गावाचे गाव जोपर्यंत रोडवर उतरणार नाही तोपर्यंत सरकाराला जाग येणार नाही. म्हणून या ज्या ज्या शेतकऱ्याचं, ज्या ज्या गावातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याला ताबडतोब यांनी मदत केली पाहिजे. परंतु त्या टाईपचं आज आपलं पावसामुळे म्हणा काय म्हणा की ते आंदोलन व्हायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे सिटूच्या वतीनं जी माणसं किंवा जे कार्यकर्ते इथे यायला पाहिजे होते ते जसे पाहिजे तसे आलेले नाही. तिथं पॉलिट ब्युरोचे सदस्य आहे, दुसरे महाराष्ट्राचे सेक्रेटरी आहे, सिटूचे अध्यक्ष इथं महाराष्ट्राचे, आणि आपण कमी संख्येने दिसतोय म्हणून जरा दिलगिरी व्यक्त करतो. पण तिन्ही पुढाऱ्याचं आम्हाला ऐकायचं, कामाला लागायचंय. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. सगळ्याला पाठिंबा.
शेतमजूर युनियनचे राज्याचे.